मित्रांनो, हे होय माई सऊबाई. आता आपल्या इकडे आहे कमीत कमी 10 बाया गव्हातला कचरा येचाले. तर हे एक आजी आणि एक सऊबाई, हे दोन आहे म्हणून पुरं काम हाताखाली आलं, नाही तर त्या बाकीच्या तर मस्त मजा करत होत्या, अर्धही करत नव्हत्या आज. हे बा, इकडे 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 थांब ना. एवढी काय गडबड तुले कामाची? तुले कटाय नाही येत काय?
मला कटाय येत नाही भाऊ, मग पुजाने राहून जाईल.
तुझे पुंजाने पेटवायचे राहून जाईल?
मग?
अरे बा, मले काळजी नाही, मी वावरवाला असून तुले लय काळजी आहे.
मग काय तर भाऊ, पाणी पावसाचं पेटवत नाही.
हा, पाणी पावसाचे पुंजाने पेटणार नाही म्हणते कचऱ्याचे. असं आहे, नाही तर ते बा तिथच्या तिथंच आहे बाकीच्या बाया झांबल झांबल करत. ह्या जुन्या माणसाचा कार्यक्रम भाऊ, इमानदारीनं कामं करायचा. हे जर आजी आणि हे सऊबाई नसती तर आपलं हे गव्हाचं 2 एकर रान एका दिवशी झालंच नसतं कचरा येतून. तर असं आहे मग भाऊ, इमानदार मजूर मग भेटलं चांगलं, काळजीनं काम करणारं जुन्या लोकांसारखं, तर आपली ठाकूरकी आहे, नाही तर आपला कार्यक्रम करेक्ट होते. व आजी, तुझे वय किती आहे आजी? 70 वर्ष. तरी एवढी तरतरी आहे तुले?
करावंच लागते ना बेटा, केल्याशिवाय भागते का?
आता आलंच पाहिजे का कामाले?
याच लागते, त्याच्यासाठी मोकळं लागत नाही बेटा.
हा?
घरी काय इथं बस, तिथं बस, येतो मी.
हा, घरी गमत नाही.
हो, पोरं काय म्हणत नाही.
पोरं म्हणत नाही तुले जाऊ नको म्हणून?
जाऊ नको म्हणते पोरं.
जाऊ नको म्हणते तरी येतं?
मी माझ्या मनानं येतो.
तुझ्या मनाने येतं?
हो.
आजी, तुझे वय 70 वर्ष झालं, तू थकत नाही का हो?
थकत नाही रे बेटा, करावंच लागते बेटा.
थकत नाही, लेकरं जाऊ नको म्हणते तुले, तरी येतो तू.
हो.
तुले गमत नाही घरी?
नाही. पोरगं म्हणते, जाऊ नको आई, काही करत नाही. नाही रे बेटा, जाच लागते.
हो काय? का हो आजी? हे बाया तर काहीच नाही हात चालवत तुझ्यासारख्या तर तर. हे बा, हे बा, हे बा, ते तिथं बसून आहे एक बाई, पाय, पाय, हा? हे बा.
आता तर जमाना तसा आहे, पोरी करत नाही काम. 70 वर्ष त्याच्या बरोबर काम करतो.
हा, हे आहे तुझी पुराणी हड्डी आहे ना बापा.
करावंच लागते बेटा.
हो, करावंच लागते वा. असं आहे जुन्या माणसाचं काम भाऊ, करावंच लागते म्हणते, घरी गमत नाही म्हणते.
पोरं नाही म्हणते.
पोरं जाऊ नको म्हणते आजीचे, तरी आजी बाया संग येतेच, काहून का घरी गमत नाही म्हणते. 200 रुपये मजुरी होते म्हणते 4-5 घंट्याची, पण आजीचा हात काही थांबत नाही. कास्तकाराची काळजी आहे, आभाळ येऊन राहिलं म्हणते, पाणी आलं तर लागवण करा लागते म्हणते पराठीची, आहे ना आजी? असं आहे जुन्या माणसाचं भाऊ. मित्रांनो, हे आजी 70 वर्षाची आहे, 70 वर्षाची, पण इले एवढा म्हणजे उल्हास आहे कामाचा का जराशी थकत नाही, थकत नाही म्हणते. माझ्या जीवावर नाही येत म्हणते, मला घरी गमत नाही म्हणते, मला माझ्या पोरं म्हणते म्हणते जाऊ नको तू कामाले, पण घरी गमत नाही म्हणून बाया संग या लागते म्हणते, मजुरा संग. आजी, जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान.
हां.